नांदुरा तालुक्यातील लोणवडी, खडतगाव, पिंपळखुटा धांडे व माळेगाव गोंड या चार गावात तेवीस सप्टेंबरच्या रात्री ढगफुटी सदृश्य झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतांचे तलाव झाले असून नदी व नाल्याच्या काठावरील जमिनी खरडून गेल्या, तर लोणवडी व खडतगाव येथील जनावरे वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीन व कपाशीचे पीक शेतात बहरली असताना तेवीस सप्टेंबरच्या रात्री नांदुरा तालुक्यातील लोणवडी, खडतगाव, दहिगाव माटोळा, पिंपळखुटा धांडे व माळेगाव परिसरातील शिवारामध्ये सतत तीन तास ढगफुटी सदृश्य पाऊस धोधो कोसळला. सकाळपर्यंत परिसरातील सर्व शेती जलमय झाली. चोवीस सप्टेंबरच्या दुपारपर्यंतही शेतांमध्ये साचलेल्या पाण्यात पिके बुडाली होती. शेतात पाणी साचल्यामुळे सोयाबीन, कपाशी व तूर पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे तालुक्याच्या इतर भागात पावसाचा जोर कमी होता, मात्र या चार गावांच्या शिवारात ढगफुटी सदृश्य कोसळलेल्या या पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. खडतगाव परिसरातील शेतांमध्ये साचलेले पाणी विहिरींमध्ये उतरल्याने विहिरी सुद्धा काठोकाठ भरल्याचे दिसून आले. परिसरातील नदी व नाले ओसंडून वाहल्याने काठावरील शेतजमीन खरडून गेली आहे. तालुक्यातील लोणवडी नाल्याचे पुराचे पाणी काठावरील गुरांच्या गोठ्यातून ओसंडून वाहत असल्याने या गावातील म्हशी, गाई, बकऱ्या व कोंबड्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्या, तर काहींना जागीच मरण आले. नाल्याचे पाणी घरात शिरल्याने लोणवडी येथील घरांचेही नुकसान झाले आहे. या पावसाने झालेल्या नुकसानीची आमदार राजेश एकडे यांनी पाहणी करून प्रशासनाला सूचना केल्या आहेत. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.